काय मग म्हातारे, मतदान कोणाला करायचंय? काय काँग्रेसला करायचंय, इंदिरा गांधीला का मोदीला करायचंय?
अरे, जरांग्या पाटलाला करा ना.
कमून रे, जरांगे पाटील कमून करायचंय?
तो आपल्यासाठी लढतोय बिचारा, आहे का त्याच्या पोटात अन्न? आणि सर सांग तू याला करायचं आणि त्याला करायचं, कुणालाच करायचं नाही. हा.
फक्त जरांगे पाटील?
हा.
जरांगे पाटील जे म्हणतील तेच होणार.
ते करायचं. त्यो मेला तर आपण मरून, आपण मेलो तर त्यो मरण. असं करायचं. ते तसलं नाही करायचं. मग करून सरकार नगर टुरकार नगर ते लय लागले तर आता त्याचं वाळण चाललेलं आहे त्या जरांगे पाटलाच. हा, आणि तू सांग, तुम्हाला मतदान कुणाला करायचं? तुम्ही लिहिणार आहेत म्हणून मला बोलता वैरे तसं. तुम्हाला शिकायला उलटा शिकायला पाहिजे मथरीला की याला टाक, त्याला टाक.
मग आता जरांगे पाटील म्हणतील तेच करणार होते.
हा, तेच करायचं. दुसरं काही करायचं नाही. आणि सारे मरायलाच आलेले, जगायला कोण नाही आले. पण त्याच्या माग राहा.
बर बर हा आदर्श सगळ्यांनी घेतला पाहिजे.
हा. हा, घेतला पाहिजे. तो सांगायला पाहिजे आता ह्यो आदर्श कुठून आला आणि कुठं चाललाय म्हणून.
बर बर जे जरांगे पाटील म्हणते तेच म्हणणं आहे तो.
तेच खरं.
बर.
हा.
ये चलती हवाएं, महकती दिशाएं, ये सांसों की हलचल कहती है पल पल.